हॅलो. हां, बोला ताई.
स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
आठ ते नऊ तुम्ही घेत नाही का हे? नऊ ते दहा सॉरी.
<chuckles> रात्री ना घेते, घेते ताई, पण सध्या ना थोडीशी बिझी होऊन गेली आहे मी.
अनुभव? हां? हां. कशामुळं?
<chuckles> नातू पण आलाय आणि आणि पाहुणे पण येत राहताय सारखे.
<chuckles> सुट्ट्या लागल्या. हां, माझा नंबर असेल ना ताई?
हं. आहे, आहे तर.
हां, मावळ.
मावळच्या ताई हो.
हां, हां. ताई असा मला अनुभव आला.
हां.
घेताय ना, वेळ आहे ना?
हो, हो. बोला, बोला. मी हल्ली कसं वेळ असेल ना तर बघते मिस कॉल आणि लगेच कॉल बॅक करते.
हां. हां, मला असा अनुभव आला म्हणजे अ, आपली ही होती ना पौर्णिमा.
हं, हं, हं.
याची अ, कोणती हनुमान जयंती.
बौद्ध बुद्ध पण
नाही, नाही हनुमान जयंती.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हनुमान जयंतीला मला मी असंच स्वामींना प्रार्थना केली, आमच्याकडे यात्रा असते इथे ओके.
अच्छा. हां.
तर मी म्हटलं आता माझ्यासोबत कोणीच नाही, मला तर दर्शन घ्यायचं इथे पोटोबा म्हणून महाराज म्हणजे त्यांचं मंदिर आहे.
हां, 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 हां.
आता मला जायचं कसं? मला स्वामी काहीतरी म्हणजे मी ऑफिसमध्ये गेली होती, मला बोलावलं होतं आम्हाला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि काम तर काहीच नव्हतं. मी निवांत बसली आणि असं स्मरण करत राहिली, स्वामी काहीतरी अनुभव द्या, अनुभव द्या. म्हणजे मी बरोबर जाईन म्हणून मला काहीतरी संकेत द्या.
हां. हां, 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 हां.
म्हणजे सेफ सुरक्षित. कारण मला दिसतं कमी ना.
हां, हां.
मग मी अ, असं बसली, बसली आणि प्रार्थना करायला लागली आणि मी निघाली.
हो, माहिती आहे. हं. हं. हं.
निघाली गेटच्या बाहेरच एक बाबा तिकडनं येत होते रेल्वे स्टेशनकडनं.
अच्छा. हां, हां.
हां. आणि ते काठी टेकत होते. म्हटलं, "बाबा, तुम्ही काठी टेकत आलात, तुमच्यासोबत तर कोणच नाही."
हं.
आणि ती शबनमसारखी जुन्या लोकांची बॅग तशी त्यांनी अडकवलेली.
हां, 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 हां.
तर मला थोडं दिसतं.
हां.
तर म्हणे, "कशाला कोण पाहिजे आपल्यासोबत?"
हां.
तर म्हटलं, "अहो बाबा, पण तुम्ही कशासाठी आलात आणि कुठून आलात?" म्हणे, "मी आकुर्डीवरून आलो."
हां, हां, हां.
आता आकुर्डीवरनं जर ते बाबा आले आणि कशासाठी आलात म्हटलं.
हां.
नाही म्हणे, "इथला चहा प्रसिद्ध आहे ना, म्हणून मी तो पिण्यासाठी आलो." पण माझं डोकंच चाललं नाही ताई.
ओह! हां.
का हे चहा पिण्यासाठी म चार पाच स्टेशन पार करून एवढा वयस्कर व्यक्ती का येईल?
बरोबर आहे. हो.
हो, पण तेव्हा डोकंच नाही माझं चाललं. का मी त्यांना नमस्कार करावा, मंदिरात जाण्यापेक्षा त्यांनाच नमस्कार करून देणगी द्यावी, काहीच नाही.
हां.
आणि पुढे-पुढे मी म्हटलं, "बाबा, मग तुम्ही अ, काठी का घेतली?"
हं.
म्हणे, "आपला आधार काठीच आहे." म्हटलं, "बाबा तुम्ही अ, काठी घेऊन आलात, कोणतरी सोबत घेऊन यायचं." म्हणे, "कशाला कोण आपल्या सोबत पाहिजे?"
हां, हां.
असं आम्ही बोलत-बोलत निघालो आणि पाच मिनिटांनी ते असं पुढे झाले ना तर ते असे वरून कमी-कमी होत गेले आणि शेवटी मला पायच दिसले.
हां, हां. अरे बापरे!
हां. आणि त्याच्यानंतर त्याच अ, नंतर मला मागच्या म्हणजे आठ पंधरा दिवसापूर्वी एक स्वप्न पडलं.
हं.
का तू अक्कलकोटला ये तेच बाबा हां.
हां, हां. हां.
तुझ्यासारख्या हां, तुझ्यासारख्या खूप अ, जोड्या अकरा जोड्या येणार आहेत असं स्वप्न पडलं.
हां.
हो.
मी माझ्या मिस्टरांना म्हटलं कोणत्याही परिस्थितीत अक्कलकोटला जायचं.
हां, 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 हां.
गेली मी मागच्या शुक्रवारी गेली मागच्या.
अरे वाह! जाऊन आल्या?
होते हो. एक अक्कलकोटला एक जोडी होती, दिसत नव्हतं असं. पण जे आम्हाला आणि मी उतरली तिथे सगळं झालं, सगळे सोबत चांगले मिळाले आणि ते जेव्हा ते अ, हे दाखवतात ना को- म्हणजे हे अ, एसी अ, कोच कुठे येणार म्हणून.
हां, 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 हां. हां. हो, हो, हो.
तर ते आम्हाला दिसत नाही ना.
हां, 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 हां.
तर एक मुलगी आली, तिने एसी कोचचं दाखवलं आणि ती अ, दाखवलं, उभी राहिली आम्हाला आणि मी म्हटलं, "अगं तुला कुठे जायचं दीदी?"
हो.
म्हणे, "मला मुंबईत."
हं.
मग म्हटलं, "इकड इकडे तर अ, सोलापूरकडच्या गाड्या, तू का इकडे आली?"
हां.
नाही म्हणे, "मुंबईची गाडी नंतर आहे म्हणून मी आली." आणि ती सुद्धा गायब झालेली मला दिसलीच नाही. मला एवढी पण मी पूर्ण अंधारी तिथे तिने उभं केलं ताई आणि ती दिसलीच नाही.
बापरे!
पुढे अक्कलकोटला गेलो, सोबतही स- चांगले लेडीज भेटल्या, त्यांनीही सहकार्य केलं, सगळं झालं.
हां.
रिक्षामधनं उतरलो, उतरल्याबरोबर मी स्वामींना म्हटलं, म्हणजे आता तुमच्या दरबारात आले, आता सोय तुम्ही करायची.
हां. हां, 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 हां.
ती आमच्याच सोबत असणारी एक जोडी होती मुंबईची, त्यांनी एवढं सहकार्य केलं ना, का आम्हाला पकडल्यावर काही लेडीज म्हणायच्या, का ही सून आहे का मुलगी आहे?
हां.
आणि त्या मुलाला म्हणायच्या जावई आहे का मुलगा आहे?
अय्या!
एवढं सहकार्य, एकत्र आम्ही झोपलो, एकत्र सगळं एकत्र. वर जरी पायरी आली तरी म्हणायचे, "इथे पायरी आहे व्यवस्थित, इथे वर आहे."
हां. हो.
थोडंसं आपलं वर खाली अ, नसतं का जमीन, तरी सुद्धा लगेच म्हणायचे, बरोबर रांगेत जेवायला हे ते आम्हाला ताटं आणून ठेवली, त्यांनी ताटं आणली, जेवण केलं.
हो, हो, हो.
असं वाटलंच नाही आपल्या नातलगांपेक्षा पुढचं त्यांनी आम्हाला सहकार्य
हं. किती छान! बघा, म्हणजे स्वामी सेवेत आलं ना ताई, तर आपलं
हां. स्वामी सेवेतून खूप अनुभव आले. म्हणजे आता तुम्हाला तर खूपच सांगितले पण, पण असं तेच बाबा माझ्या स्वप्नात येऊन म्हणाले अक्कल
हो. हां. बघा. किती कमाल ना?
हां.
सुंदर अनुभव आहे ताई तुमचा.
अनुभव प- आणि त्याच्यानंतर म्हणजे असं वाटलं नंतर ते आम्हाला रिक्षात सोडवण्यासहित सगळं आले आणि शेवटी ते रिक्षावाले म्हणाले, का का हो ती मुलगी आहे किंवा स- सून आहे, मुलगा कळत नाही का तुम्हाला, दिसत नाही तुम्हाला, रिक्षात बसवून गेले.
बघा ना. हां. हं.
म्हण- म्हटलं ते आमच्या कुणीच नाहीये, पण त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं अनमोल होतं.
हां. <chuckles>
असं वाटलंच नाही का ते आपले कुणी नाहीत हे ते.
बघा. बघा किती छान! सुंदर अनुभव ताई.
असं.
मी शेअर करते हां ताई.
हां, thank you.
हं. श्री स्वामी समर्थ ताई.
आभारी आहे आणि काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. हं.
हो ताई. <chuckles> Shri Swami.
हां, thank you. <chuckles> Shri Swami Samarth.